ऑपरेशन परिवर्तन मोहिमेअंतर्गत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याने केल्या अवैध गावठी देशी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त.
ऑपरेशन परिवर्तन या मोहिमेअंतर्गत अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण आणि संकेत देवळीकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून अवैधरित्या चालणाऱ्या गावठी दारूंच्या हातभट्ट्या आणि अवैधरित्या दारूची विक्री करणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबवून छापा कारवाई केली. या ऑपरेशन परिवर्तनच्या विशेष मोहिमेअंतर्गत गावागावांमध्ये चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करणारे, विक्री करणारे, अवैधरित्या विदेशी दारूच्या बाटल्या जवळ बाळगणाऱ्या अशा सात इसमांविरुद्ध कारवाई करून त्यामध्ये एक हजार लिटर गूळ मिश्रित रसायन जागेवरच नष्ट केलं. अवैधरित्या दारूची विक्री करणारे एकूण एकसष्ट लिटर हातभट्टी दारू, सात विदेशी बाटल्या आणि तीन देशी संत्रा बाटल्या असा एकूण चव्वेचाळीस हजार सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून या इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये एकूण एकोणपन्नास केसेस दाखल करून एक लाख अठरा हजार नऊशे लिटर गूळ मिश्रित रसायन, हातभट्टी दारू, प्लास्टिक बॅरेलमध्ये भरून ठेवलेली हातभट्टी दारू, हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आदी उद्ध्वस्त करून प्लास्टिक बॅरेल्स जागीच फोडून गूळ मिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आलं. यात एकूण पन्नास केसेस करून त्यामध्ये नऊ हजार सातशे दहा लिटर हातभट्टी आणि चारशे चौतीस देशी विदेशी बाटल्या हस्तगत करून दोन्ही कारवाईंमध्ये एकूण सत्तेचाळीस लाख साठ हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये पाच इसमांविरोधात एम पी डी ए अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाईचे प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत. ही छापा कारवाई अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक, संकेत देवळीकर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्याकडील नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील कार्यरत असलेले पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी बजावली.